नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी मारुती रायाचे अतिशय सुंदर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आता तरी हनुमंता पावशील का, आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का. आता तरी हनुमंता पावशील का, आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का. श्रीमंता घरी अन्नाची नासाडी मोठी, गरीब झोपी जातो अर्धा पोटी. श्रीमंता घरी अन्नाची नासाडी मोठी, गरीब झोपी जातो देवा अर्ध्या पोटी. त्यांच्या मदतीला तू धावशील का, त्यांच्या मदतीला तू धावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का. आता तरी हनुमंता पावशील का, आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का. बेईमानीच्या पैशाच्या बघ माड्यावर माड्या, पावसामध्ये गळती गरिबांच्या झोपड्या. बेईमानीच्या पैशाच्या बघ माड्यावर माड्या, पावसामध्ये गळती गरिबांच्या झोपड्या. एकदा येऊन डोळा भर पाहशील का, एकदा येऊन डोळा भर पाहशील का, गरीबाला सुख शांती दावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का. आता तरी हनुमंता पावशील का, आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का. पैसा लुबाडून लोक फिरती चारी धाम, पोटासाठी गरीब गाळतो रात्रंदिन घाम. पैसा लुबाडून लोक फिरती चारी धाम, पोटासाठी गरीब गाळतो रात्रंदिन घाम. कष्टाला त्यांच्या लगाम लावशील का, कष्टाला त्यांच्या लगाम लावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का.
आता तरी हनुमंता पावशील का? आता तरी हनुमंता पावशील का? गरीबाला सुख शांती दावशील का? गरीबाला सुख शांती दावशील का? कर्जात जन्मने मरणे त्यांच्या नशिबात, कारे रंक रावामध्ये असा पक्षपात. कर्जात जन्मने मरणे त्यांच्या नशिबात, कारे रंक रावामध्ये असा पक्षपात. न्यायासाठी गरिबासंग राहशील का? न्यायासाठी गरिबासंग राहशील का? गरीबाला सुख शांती दावशील का? गरीबाला सुख शांती दावशील का? आता तरी हनुमंता पावशील का? आता तरी हनुमंता पावशील का? गरीबाला सुख शांती दावशील का? गरीबाला सुख शांती दावशील का? गरीबाला सुख शांती दावशील का? धन्यवाद.